मंडळी, लोकसभा निवडणुकीच्या निकालानंतर 2 दिवसांनी म्हणजेच 6 जून रोजी काँग्रेस पक्षानं शेअर बाजारात 30 लाख कोटी रुपयांचा घोटाळा झाल्याचा आरोप केला आहे. काँग्रेस खासदार राहुल गांधी यांनी या बाजारातील घसरणीला शेअर बाजाराच्या इतिहासातील सर्वात मोठा घोटाळा असं म्हटलंय. यासाठी त्यांनी थेट पीएम मोदी, अमित शहा आणि निर्मला सीतारामन यांच्यावरच निशाणा साधलाय. म्हणूनच नेमका काय आहे हा तब्बल 30 लाख कोटी रुपयांचा घोटाळा, आणि यासाठी राहुल गांधी डायरेक्ट पीएम मोदी, अमित शहा आणि निर्मला सीतारामन यांच्यावर आरोप का करतायत, काय आहे यामागचं खरं सत्य, हेच आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला vishaych bhari. मंडळी, लोकसभा निवडणुकीच्या 7व्या टप्प्यातील मतदान 1 जून रोजी सायंकाळी 6 वाजता संपलं आणि विविध मीडिया हाऊसद्वारे एक्झिट पोल्स जाहीर करण्यात आले, ज्यामध्ये भाजप आणि एनडीए प्रचंड बहुमताने निवडणूक जिंकतंय असा अंदाज वर्तवण्यात आला होता. त्यानंतर सोमवार दिनांक 3 जून रोजी जेव्हा शेअर बाजार उघडला तेव्हा एक्झिट पोलच्या अंदाजाच्या प्रभावामुळे बाजारात विक्रमी वाढ दिसून आली. त्यानंतर निवडणूक निकालाच्या दिवशी काय झालं तर 4 जूनला सकाळी 8 वाजता निवडणुकीचे निकाल यायला सुरुवात झाली, पण निवडणुकीचे निकाल हे प्रत्यक्षात एक्झिट पोलनुसार आलेच नाहीत. त्यामुळे शेअर बाजारात सुनामी आली आणि सेन्सेक्स निफ्टी प्रचंड घसरला. सकाळी 9:15 वाजता व्यवहार सुरू होताच घसरणीचा ट्रेंड सुरू झाला आणि तो पुढे वाढतच गेला. बॉम्बे स्टॉक एक्सचेंज सेन्सेक्स 1700 अंकांच्या घसरणीसह उघडला आणि दुपारी 12 वाजून 20 मिनिटांपर्यंत तो 6094 अंकांनी घसरून 70,374वर आला. त्याचवेळी निफ्टी निर्देशांक सुमारे 947 अंकांच्या मोठ्या घसरणीसह 21,316च्या पातळीवर पोहोचला होता. अशा प्रकारे बॉम्बे stock market कॅप एकाच दिवसात सुमारे 31 लाख कोटी रुपयांनी कमी झाले. आता लोकसभा निवडणुकीत एनडीएला बहुमत मिळालं तर इंडिया आघाडीला 232 जागा मिळाल्या. मात्र लोकसभा निवडणुकीच्या आधी एक्झिट पोल समोर आले होते. या सर्व एक्झिट पोलमध्ये भारतीय जनता पार्टीला 300च्या आसपास जागा दाखवल्या गेल्या होत्या. त्यामुळे share market अचानक मोठ्या प्रमाणात वाढलं होतं. मात्र ॲक्च्युअल 4 जूनला निवडणुकीच्या निकाला दिवशी share market अचानक खाली पडलं. त्यामुळे अनेक गुंतवणूकदारांना मोठा फटका बसला. आता यावरच काँग्रेस नेते राहुल गांधी यांनी 6 जूनला भाष्य केलं. शेअर मार्केटमध्ये निकालाच्या दिवशी सर्वात मोठा घोटाळा झालाय. निवडणुकीच्या आधी एक्झिट पोल समोर आले तेव्हा share market अचानक वाढलं, मात्र निकालाच्या दिवशी share market अचानक पडलं. पण सांगायची गोष्ट अशी की निकालाआधी पंतप्रधान नरेंद्र मोदी, गृहमंत्री अमित शहा आणि निर्मला सीतारामन यांनी शेअर खरेदी करण्यासाठी सांगितलं होतं असा दावा राहुल गांधी यांनी यावेळी केला.
पुढे ते असे म्हणाले की त्यांनी लोकांना शेअर मार्केटमध्ये गुंतवणूक करायला लावली. एकूणच 4 जून रोजी काय होणार, निवडणुकीचे निकाल काय येणार हे त्यांना माहिती होतं. त्यानंतर share market मोठ्या प्रमाणात खाली पडलं. एकूणच मोदी शहांसाठी काम करणारे एक्झिट पोलर्स आणि अनुकूल माध्यमांनी मिळून देशातील सर्वात मोठा stock market घोटाळा करण्याचा कट रचल्याचा गंभीर आरोपही त्यांनी केला. आतापर्यंत कोणत्याच पंतप्रधानांनी यापूर्वी कधीही शेअर बाजारावर भाष्य केलेलं नाही. ही पहिलीच वेळ आहे जेव्हा पंतप्रधानांनी अनेक वेळा एका पाठोपाठ एक असं वक्तव्य केलं की शेअर बाजार तेजीत येणार आहे. त्याचबरोबर एक्झिट पोल चुकीचे असल्याची माहितीही त्यांच्याकडे होती. IB data आणि स्वतःच्या पक्षाचा डेटा देखील त्यांच्याकडे होता. संपूर्ण भारत आता यामागचं सत्य जाणून घेऊ इच्छित आहे. खोट्या एक्झिट पोलचा शेअर मार्केटवर परिणाम झाला. पंतप्रधान नरेंद्र मोदी, अमित शहा, निर्मला सीतारामन यांनी शेअर मार्केटवर भाष्य केल्यामुळे आधी मार्केट वरती गेलं आणि 4 जून रोजी खाली आलं. यामध्ये 4 तारखेला तब्बल 30 लाख कोटी रुपयांचं नुकसान झालं असंही पुढं राहुल गांधी म्हणाले. दरम्यान हा देशातला सर्वात मोठा घोटाळा असून याची JPC समितीकडून चौकशी करण्यात यावी अशी मागणी देखील राहुल गांधी यांनी माध्यमांशी बोलताना केली. पण राहुल गांधींच्या या आरोपांना भाजपने कसं प्रत्युत्तर दिले ते आपण पाहूया. तर बघा, राहुल गांधींच्या या वक्तव्यावर बोलताना भाजप नेते पियुष गोयल म्हणाले की एक्झिट पोलचा निकाल ज्या दिवशी आला त्या दिवशी परदेशी गुंतवणूकदारांनी चढ्या किमतीत शेअर्स खरेदी केले, तर दुसऱ्या बाजूला भारतीय गुंतवणूकदारांनी त्यांचं भाग भांडवल जास्त किमतीत विकून नफा कमवला. त्या दिवशी विदेशी गुंतवणूकदारांनी तब्बल 6,850 कोटी रुपयांचे शेअर्स खरेदी केले, पण दुसऱ्या दिवशी निवडणुकीचे निकाल जाहीर झाल्यावर बाजार घसरला तेव्हा त्यांनी त्यांचे शेअर्स कमी किमतीत विकले. त्यामुळे तोटा झाला असेल तर तो विदेशी गुंतवणूकदारांचा झाला असून आपल्या भारतीय किरकोळ गुंतवणूकदारांनीही या कालावधीत नफा कमावला आहे, कारण विदेशी गुंतवणूकदारांनी जास्त किमतीत शेअर्स खरेदी केले आणि कमी किमतीत विकले, तर दुसऱ्या बाजूला भारतीय गुंतवणूकदारांनी मात्र हे शेअर्स चढ्या भावात विकले आणि कमी किमतीत खरेदी केले. एकूणच 30 लाख कोटी रुपयांच्या तोट्याच्या राहुल गांधींच्या कमेंटवरही त्यांनी प्रतिक्रिया व्यक्त केली. पुढे ते असंही म्हणाले की राहुल गांधींनी हे समजून घेतलं पाहिजे की बाजार मूल्यांकनाच्या घसरणीला काही अर्थ नाही. महत्त्वाचं हे की खरेदी विक्री किती झाली. आपला देश जगातील तिसरी अर्थव्यवस्था बनणार आहे. आपलं इक्विटी मार्केट जगातील पहिल्या 5 मोठ्या कंपन्यांपैकी एक बनलं आहे. काँग्रेसच्या काळात बाजाराचं भांडवल 67 लाख कोटी रुपये होतं, जे आज 415 लाख कोटी रुपये इतकं झालं आहे. या वाढलेल्या बाजार भांडवलाचा फायदा रिटेल गुंतवणूकदारांना झाला आहे. सध्या राहुल गांधी गुंतवणूकदारांची दिशाभूल करत आहेत. आपल्या वक्तव्यातून ते देशी विदेशी गुंतवणूकदारांना देशात गुंतवणूक न करण्यास प्रवृत्त करत आहेत, असा आरोपच भाजप नेते पियुष गोयल यांनी राहुल गांधी यांच्यावर केला.
आता या सर्व गोष्टींबद्दल तज्ज्ञ काय म्हणतात हे जाणून घेण्याचा मी जेव्हा प्रयत्न केला तेव्हा त्यांचं असं म्हणणं आलं की हा घोटाळा नाही. मोदी सरकार आल्यावर share market वर जाणं हे साहजिकच आहे. एक्झिट पोलचे निकालही तेच दाखवत होते. आता मात्र शेअर बाजार वर जात आहे अगदी प्रत्येक सेकंदाला, त्यामुळे त्याचा दीर्घकालीन गुंतवणूकदारांना कधीही तोटा होत नाही. खरं तर काहींनी 3 जूनला नफा देखील कमवला आणि 4 जूनला त्यांचे जुने शेअर्स स्वस्तात विकले. आता 4 जूनला त्या दिवशी ज्या शेअरची किंमत घसरली होती ती नंतर 2-3 दिवसात तेवढीच वाढली आहे. जवळपास सर्वच शेअर्स वाढले आहेत. जर एखाद्याच्या पोर्टफोलिओचे मूल्य 4 जून रोजी घसरले असेल तर ते आता पुन्हा समान झालं आहे. 5, 6 आणि 7 जून या 3 दिवसात निफ्टी 1200 अंकांनी वाढलाय. त्यानंतर शेअर बाजारातील आणखी एक तज्ज्ञ असे म्हणाले की एक्झिट पोल पीएम मोदींच्या बाजूने येताच शेअर बाजारात तेजी आली, कारण ते म्हणाले होते की मी तिसऱ्या टर्मसाठी येताच शेअर बाजार वर जाईल. पण असं जाहीररित्या लोकांना सुचवणं ही पण एक चूकच आहे. मात्र लोकसभा निवडणुकीच्या दिवशी 30 लाख कोटींचं नुकसान झालं नसल्याचंही त्यांनी सांगितलं. हे त्या दिवशी कमी झालेलं बाजार मूल्य आहे, हे प्रत्यक्षात गुंतवणूकदारांचं नुकसान नाही अशा पद्धतीचा खुलासा देखील त्यांनी केला. पण म्हणजे एक्झिट पोल आणि share market स्कॅम हा मुद्दा सध्या सर्वोच्च न्यायालयात आहे. शेअर बाजारातील या प्रचंड घसरणीची चौकशी व्हावी अशी याचिका सुप्रीम कोर्टात अधिवक्ता विशाल तिवारी यांनी दाखल केली आहे. या याचिकेत असं सांगण्यात आलं आहे की लोकसभा निवडणुकीच्या निकालानंतर शेअर बाजारात एक प्रचंड मोठी घसरण पाहायला मिळाली. याचा एक्झिट पोलशी संबंध आहे आणि त्याची सखोल चौकशी व्हायला हवी. पण आता एकूणच बघायला गेलं तर पंतप्रधान मोदी, केंद्रीय गृहमंत्र्यांनी आणि अर्थमंत्र्यांनी किरकोळ गुंतवणूकदारांना शेअर खरेदीचा सल्ला दिला, त्यामुळे गुंतवणूकदारांना 30 लाख रुपयांचं नुकसान झालं. हा अदानी प्रकरणापेक्षा मोठा आणि व्यापक मुद्दा आहे. तो अदानी प्रकरणाशी निगडीत आहे, पण हा त्यापेक्षा खूप व्यापक आहे. याची सखोल चौकशी व्हावी असं राहुल गांधी यांचे आरोप आहेत. तर प्रत्यक्षात मात्र असं काही नुकसान झालेलं नसून देशातील निवडणूक निकालाचे परिणाम हे शेअर बाजारात होतच असतात आणि 4 जून रोजी नुकसान झालेलं हे प्रत्यक्षात नुकसान नसून ती बाजार मूल्यामध्ये झालेली घसरण आहे. ही एक नेहमीची प्रक्रिया आहे असं भाजपचं मत आहे आणि असंच मत देखील तज्ज्ञांचं सुद्धा आहे. पण तुम्हाला या सगळ्याबद्दल नेमकं काय वाटतंय? राहुल गांधी म्हणतात तसं खरंच 30 लाख कोटींचा share market घोटाळा झालाय का, की भाजप म्हणतंय तसं ही फक्त बाजार मूल्यामधली घसरण होती? तुमची मतं आम्हाला कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. तुर्तास हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच असेच माहितीपर व्हिडिओज पाहण्यासाठी आपल्या Vishaych Bhariच्या यूट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.